Hindvi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
एम आय डी सी वाळूंज येथे हँडग्लोव्ज कंपनीला आग, आगीत सहा जण होरपळले तर आठ जण आगीतून सुखरूप बाहेर. छत्रपती संभाजीनगरमधील एम आय डी सी वाळूज येथे दिनांक एकतीस डिसेंबर रोजी पहाटेच्या सुमारास Sunshine Enterprises sector number C दोनशे पंधरा एम आय डी सी वाळूज येथे आग लागली. या कंपनीत हँडग्लोव्ज बनवले जातात. हँडग्लोव्जच्या कंपनीने पूर्णपणे आग लागल्याने त्या कंपनीच्या पहिल्या मजल्यावर कंपनीचे कर्मचारी राहत असतात. रात्री सुट्टी झाल्यानंतर कर्मचारी घरी घरी वर मजल्यावर आपल्या रूममध्ये जातात. पहाटेच्या वेळी अंदाजे सव्वा दोनच्या वाजेच्या सुमारास आग लागल्याने त्यामध्ये पहिल्या मजल्यावर असलेल्या कंपनीच्या कर्मचाऱ्यांपैकी सहा जण आगीमुळे धूर व उष्णतेमुळे बेशुद्ध पडले. त्यांना तात्काळ अग्निशामक कर्मचाऱ्यांनी त्यांना आगीतून बाहेर काढले व त्या बाहेर काढलेल्या सहा जणांना छत्रपती संभाजीनगर येथील घाटी शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आले आणि त्यासोबतच आठ जणांना आगीतून सुखरूप बाहेर काढण्यात अग्निशामक कर्मचाऱ्यांना यश आले. आग पूर्णपणे आटोक्यात आली. यावेळी अग्निशमन दल मनपा छत्रपती संभाजीनगर येथील तीन फायर टेंडर व मदतीकरिता एम आय डी सी वाळूज येथील दोन फायर टेंडर तसेच बजाजनगर येथील एक फायर टेंडर व गरवारे येथील एक फायर टेंडर हजर होते. मुख्य अग्निशमन अधिकारी शिवाजी झंझन यांच्या मार्गदर्शनाखाली स्टेशन अधिकारी आर के सुरे तसेच उप अग्निशमन अधिकारी एम एल मुंगसे व ड्युटी इन्चार्ज यांनी कर्तव्य बजावले. जिल्हा प्रतिनिधी दिलीप जोशी, हिंदवी स्वराज्य न्यूज, छत्रपती संभाजीनगर.